हॅलो हाय सगळ्यांना नमस्कार. चला मी स्मिता, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी आलेली आत्या बहिणीच्या लग्नाला. तर इथं जी दिसती ग्रीन साडीवाली माझी भाची आहे, निळ्या साडीवाली पण भाची आहे. इकडून स्टोलवाली भाचा सून आहे आणि इकडं जाऊबाई अबोली साडीवाली. समोर एक बहीण आहे खुर्चीवर बसलेली आत्याबाई. या ननंदबाई आहे मोठ्या सख्या ननंदबाई. चार नंदा आहे मला. आत्ता सध्या तुम्हाला तीन दिसणार आहे. तर माझी सासरची फॅमिली तुम्हाला पहिल्यांदाच व्हिडिओमध्ये दिसतीये. हे ह्या एक ननंदबाई आहे मोठ्या नथाच्या आकड्यावाल्या. आम्ही नथवाल्या आत्या असंच म्हणतात, मुलं आवडीने म्हणतात नथावाल्या आत्या. ह्या खाली बसल्या ह्या पण आत्याच आहे. ही आत्या बहीण आहे, ही सून आहे आत्या बहिणीची, ही जाऊबाई आहे माझी सख्खीला आणि माझ्या पाठची. आणि इथं हे नंदाई आहे माझे. हे नवरीचे पप्पा आहे, म्हणजे माझे दाजी. आत्या बहिणीच्या मुलीचं लग्न आहे माझ्या. तर सासरचा मंडळी सर्व. तर इथं सोफा, शोकेश, रॅक, कपाट, दिवाण, कूलर, वॉशिंग मशीन. ही मुलीची आई आहे, म्हणजे नवरीची आई. नवरीचे चुलत भाऊ, मावस भाऊ, या चुलत्या. तर असं सर्व कोण आलं गेलं. ही माझी मम्मी आहे. ही माझी एक भाऊजाई, आत्या भाऊजाई, आत्या भावाची बायको आहे. आणि त्याच्या पाठीमागं माझी भाचा सून आहे. भाचा सून पण आणि आत्याच्या मुलाची मुलगी पण. तर असं कोणाला साडी देणं, कोणाला कोणाला पातळ देणं, कोणाला शाल. ही पण भाऊजाईच आहे माझी. इकडं पाठीमागं नांदा आहे माझ्या. तर आम्ही सर्व मंडपामध्ये येऊन बसलो आहे. छोटे छोटे मुलं छान नवरदेव नवरीच्या इथं नाचताय. इथं पाया पडण्याची पद्धत. इथं भाचासून हळद कुंकू लावायचं म्हणत होते. इथं छान मुलं नाचताय छोटे छोटे. नवरदेव आलेला आहे मंडपामध्ये. तर इथं चालू आहे नवरदेवाला ओवाळण्याची तयारी. समोर आत्या आहे मुला मुलीची, मुलीची आत्या ओवाळत असती. चालले नवरदेव ओवाळायला. इथं मुलीच्या आजीचा फोटो लावायचं काम चालू. इथं एक माझी आत्या आहे, सख्खी मावस आत्या, आणि माझी मम्मी. तर इथं घाटाच्या पातीला घेऊन आली आहे आत्या मुलीची आणि नवरदेवाची एंट्री झाली आहे. तर ते शेती शेतातच मंडप टाकून लग्न क लग्नाचं हे केलं होतं बरं का. काही काही ठिकाणी हाय हॉलमध्ये करी करते नाही लग्न, दारासमोरच लग्नाची पद्धत आहे भरपूर ठिकाणी. ही माझी आत्या बहीण आहे, तिचा नातू आहे हा मुलाचा. इथं मुलीची आई चुलत्या तुळशीला पाणी घालताय. इथं लग्नात लागलं आहे.
लग्न म्हटलं का हौस, छोट्या मुलांचा आनंद. इथं जोक जोक करायचे, हसायचं. माझ्या भाचा खूप हसणार आहे, खूप जोक करतात. तर इथं लग्न लाग लागलं आहे. मुला मुलीने एकमेकांना हार घातले. इथं मामा फिरवताय, मुलीचे मामा मुलाचे मामा असं फिरवतात नवरीला नवरदेवाला. नंतर मागं पुढं पण करतात, आधी नवरदेव नंतर नवरी असं. इथं हे सख्खे बहीण भाऊ आहे, माझ्या आत्याचे मुलगा आणि मुलगी. इथं चालू आहे लगेच फळ भरण्याची तयारी, कारण गुरूंना कुठं बाहेर जायचं होतं. हा आत्ता जो गेला तो मुलीचा भाऊ होता सख्खा लहाना नवरीचा. छान आहे जोडी. इथं लगेच मंडपामध्येच पंक्ती बसून घेतलं. ऊन होतं खूप, सगळ्यांना घरी जायची घाई होती. ही पण आत्याच आहे माझी एक. तर मला मावस पाच आत्या आणि एक सख्खी आत्या आहे. तर मला सख्ख्या आत्याला दिलेलं आहे. त्यामुळं आमचं बहिणींचं नातं येतं आणि भाऊजाईंचं नातं येतं, दोन्ही नाते एकत्र. तर इथं मग आमचे सगळा हा परिवार आहे माझ्या सासरचा. जेवायला बसलो तर इथं माझे मिस्टर माझ्या जाऊबाई समोरच बसले जेवायला. तर भाचे सुनाचा आणि लहान्या जाऊबाईचा असा जोक झाला का आता भाऊ माझ्यासमोर जेवायला बसले, मला जेवण जाईल का, असं काहीतरी जोक चालू होता. खूप हसल्या त्या. तर चला जेवायला पण छान पदार्थ होते. इकडं सगळ्या भाच्या भाच्या सुना, नंदा, नंदाई, तर सर्व आमचं आम्ही वट्ट्यावर जेव जेवायला बसलो मोकळं मस्त हवेशीर. तर मुलीचे जण चुलत भाऊ, सख्खे भाऊ, मावस भाऊ असं जेवायला वाढत आहे. एकमेकाची चेष्टा पण चालू आहे. तर आम्ही हिला म्हणत होतो तूच नवरी दिसते, हा नवरीचा भाऊ आहे छोटा. तर जेवायला छान आ स्वयंपाक आहे, वरण भात, उसळ, बुंदी, मसाले भात. तर असं सात्विक जेवण छान वाटतं. इथं पण आत्याचे माझ्या एक चुलती बाजूला, इथं आत्या आहे, इथं जातं आहे, हळद दळेल जातं, नवरी येईपर्यंत उचलती नाही. इथं धान्य आहे, त्यांचे गहू झालेले त्यांना भरपूर. जेवणं झाले आणि आम्ही एक छान असं हिंदवी माता म्हणून मंदिर आहे तिथं, तर तिथं दर्शनाला चाललो होतो. तर भाच्या नंदा हिला आणि जाऊबाई आहे माझी, खूप जोक करते. तिला पण एक सून आलेली आहे, एक मुल एक मुलीचं लग्न झालं आहे, अजून एक मुलाचं बाकी आहे. तर त्या देवीचं नाव आहे हिंदवी वासिनी असं काहीतरी मंदिर आहे. तर छान आहे, दिंडोरीला आहे हे मंदिर. माझ्या बहिणीच्या घराजवळच आहे, पाच मिनटाच्या अंतरावर. तर असं भरवूनच चाललो आहे आम्ही. दीड वाजला होता, लग्न एकला लागलं, जेवणं केले आणि लगेच ह्या द मंदिरात चाललो दर्शनाला. तर माझं चालू होतं व्हिडिओ घ्यायचं काम. पाय पण खूप पळत होते, ऊन पण खूप लागत होतं आणि इथं छान काम चालू आहे. तर बघा हे मंदिर, ननंदबाई चालताय आणि खूप भव्य दिव्य आहे असं. आणि काम पण खूप छान चालू आहे, जोरात चालू आहे. नवरात्रात खूप गर्दी असते या मंदिरात आणि खूप छान आहे मंदिर पण. निसर्गरम्य परिसर आहे बाजूने सर्व. हा पुतण्या आहे माझा. आणि खाली अशी छान रंगीबेरंगी फरशा टाकलेल्या होत्या, खूप छान वाटत होतं. इथं छान सिंह आणि आजूबाजूने पण इकडनं सहा देवी, तिकडनं सहा आणि मध्ये हे मंदिर देवींचे दोन देवी एकत्र. तर दोन्ही नंदा पाया पडताय, त्यांचा नातू आहे. इथं पंती लावलेली होती, छान दर्शन झाले आमचे. आणि नारळवाले नव्हते, मग कोणी पेटी पेटीतच काय टाकायचे ते टाकलं. छान असे आणि खूप भव्य दिव्य आहे मंदिरच, खूप छान आहे आणि खूप सजावट केलेली मंदिरात. तर आमचं पूर्ण जेवढी सासरची फॅमिली.
आमचं पूर्ण जेवढी सासरची फॅमिली.
तर इथं भाऊ आहे माझा, उभा होता तो आता. इथं मिस्टर आहे, घामाला आहे, खूप पुसताय. इथं ननंदबाया बसल्या आहे, आत्या बहीण आहे, तसे सगळी ही जाऊबाई आहे एक मोरपंखी साडीवाली लहान सगळ्या. तर छान आहे असं बांधकाम क पण खूप छान केलेलं आहे ह्या मंदिराचं. इथं भाच्या दर्शन घेत आहे आणि इथंच बाजूला छान महादेवाचं पण मंदिर होतं, तिथं पण दर्शन घेतले. नंदी महाराज, बाजूला गणपतीचं पण होतं, देवीचं पण होतं, शनीचं पण होतं. आणि असे छान आहे परिसर पण खूप छान आहे, खूप छान वाटलं. इथं भाचे जावई गाडीवर बसलेले, तर आम्हाला म्हणत होते इकडं थंड पाणी, इकडं भाऊ आहे माझ्या गाडीवर. चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यांना बाय.